सुरुवातीच्या पावसाने मराठवाड्याकडे पाठ फिरवली, मात्र परतीचा पाऊस मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात हजेरी लावत आहे. सोमवारी aurangabad जिल्ह्यातील करमाड येथे अर्धा तास पाऊस झाला. सुरुवातीला पाठ फिरवलेल्या पावसाने आता मराठवाड्यात ठिकठिकाणी हजेरी लावायला सुरुवात केली आहे. aurangabad जिल्ह्यातही ठिकठिकाणी परतीचा पाऊस पडत असून सोमवारी राष्ट्रवादीच्या दुष्काळी आंदोलनानंतर करमाड परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली. जवळपास अर्धा तास चाललेल्या या पावसामुळे करमाड परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता A I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.